जिल्हाधिकारी डॉक्टर इंदुराणी जाखड यांनी मुंबई वडोदरा एक्सप्रेसवेवरील सुरू असलेल्या कामाची प्रत्यक्ष पाहणी करून कामाची गती, सुरक्षा व्यवस्था, वाहतूक मार्गावरील पर्यायी नियोजन आणि प्रगती यावर संबंधित अधिकाऱ्यांकडून माहिती घेतली. एक्सप्रेसवे प्रकल्प वेळेत पूर्ण करण्यासाठी आवश्यक त्या सूचना अधिकाऱ्यांना देण्यात आल्या. जिल्हाधिकारी यांनी कामाची गती वाढवणे, अपघात टाळण्यासाठी सुरक्षा व्यवस्था काटेकोर ठेवणे तसेच वाहतुकीसाठी पर्यायी मार्गाचे योग्य नियोजन करणे यावर विशेष भर दिला. प्रकल्पातील प्रलंबित कामे लवकर पूर्ण करण्याच्या स्पष्ट सूचना त्यांनी अधिकाऱ्यांना दिल्या. पाहणी दौऱ्यानंतर जिल्हाधिकारी या मुलींच्या शासकीय आश्रमशाळेत अचानक पोहोचल्या. त्यांनी विद्यार्थ्यांशी संवाद साधत शाळेतील शैक्षणिक सुविधा, निवास व्यवस्था, आहार, स्वच्छता तसेच सुरक्षेची स्थिती तपासली. विद्यार्थिनीच्या अडचणी प्रत्यक्ष ऐकून तातडीने उपाययोजना करण्याच्या सूचना संबंधित विभागीय अधिकाऱ्यांना देण्यात आल्या. आवश्यक सुधारणा त्वरित अंमलात आणण्यावरही जिल्हाधिकाऱ्यांनी भर दिला. या पाहणीवेळी पोलीस अधीक्षक यतीश देशमुख, सहाय्यक जिल्हाधिकारी तथा डहाणू प्रकल्प अधिकारी विशाल खत्री तसेच भारतीय राष्ट्रीय राज्य महामार्ग प्राधिकरण ठाणे येथील व्यवस्थापक उपस्थित होते. जिल्ह्यातील शैक्षणिक संस्थांच्या सुविधा उंचावणे, मुलांच्या सुरक्षिततेची खात्री करणे आणि मुंबई वडोदरा एक्सप्रेसवे सारख्या महत्त्वाच्या पायाभूत प्रकल्पांना गती देणे हे जिल्हा प्रशासनाचे प्रथम प्राधान्य असल्याचे जिल्हाधिकारी डॉक्टर इंदुराणी जाखड यांनी यावेळी सांगितले.
एक लेखीमध्ये देऊन द्या. मग हा प्रोजेक्ट कम्प्लिशनला आणि हा माणूस तुम्हाला अडथळा निर्माण करतोय, तुम्ही एक लेखीमध्ये देऊन द्या SDO.
हां. ठीक.
म्हणजे फार तर असं जर करत असेल तर मी प्रिव्हेंटिव्ह ॲक्शन करायला सांगते आणि बाउंड डाऊन बॉन्ड वगैरे करायला सांगते, जेणेकरून तो परत आला की म्हणजे त्याला ताब्यात वगैरे घेण्याचा आपल्याला पुढे पण प्रोसीड करता येईल.
ठीक. ठीक. ठीक.
पण मला मजनूकर साहेब बोलले की ते होईल, फक्त थोडंसं तुम्हाला पोलिसांची मदत घ्यावी लागेल.
हां, ठीक. थोडासा तो त्याला जे काही म्हणजे त्यांनी जे जिथे हक्क सांगत होता ना, की तो गट वेगळीकडे आहे. तर मग.
सिस्टम is not accepting, क्योंकि ऊपर से ना मिनिस्टर साहब ने वो कुछ डिसीजन लिया था, तो उन्होंने डेलीगेशन का ऑप्शन नहीं रखा है.
जैसे हम आज ही भरे हैं दो फाइल का रॉयल्टी, लिंक मिल गया, हम रॉयल्टी भर दिए.
हाँ, आप लोग थोड़ा प्रायर क्यों नहीं भर के रखते हो, जैसे 4-5 दिन पहले? हाँ,
प्रोसेस हम लोग जैसे क्लास 2 से क्लास 1 करना पड़ता है। क्लास 1 जमीन है तो फिर उसका एनओसी का प्रॉब्लम चलता है।
तो आप बिल्कुल छोटे छोटे आदमी से ले रहे हो क्या आप?
सर, क्लास 1 जमीन एरिया में बहुत कम।
अशाच ताज्या बातम्यांसाठी आमच्या News Police Reporter चॅनलला लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.